हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. हे बघा, फणसाचे आपण चिप्स करणार आहे. जरा कच्चं निघलं फणस, मग म्हणलं आता चिप्सच बनवूया. हे बघा, चिरून घेतल्यात, बारीक बारीक काप करून घेतल्यात. हे बघा, तेल ठेवलंय. आता आपण तळून घेणार आहे ती चिप्स. तेल ताप तापले, मी एक टाकून बघितला त्याच्यात चिप्स. आता आपण ही चिप्स सोडणार आहे त्याच्यात. थोडे थोडे आता आपल्याला तळून घ्यायच्यात, कडक होऊन द्यायच्यात चांगले. नंतर आपल्याला लाल तिखट मीठ टाकून मिक्स करायचे तळून घेऊन. तर असेच आता आपल्याला कडक सगळे चिप्स तळून घ्यायच्यात. फणसाचे चिप्स बनवते आज मी. असं लाल ब्राऊन कलरचं होईपर्यंत तळायचं आपल्याला. खुसखुशीत होत्यात म्हणजे चांगले. अजून ब्राऊन होऊन द्यायच्यात थोडेसे, नंतर काढून घ्यायचे. हे बघा, असे सगळे कडक आपल्याला तळून घ्यायचे. ते बघा, कडकड वाजतेत आहे का. असे सगळेच आता आपल्याला हे चिप्स फणसाचे असे तळून घ्यायच्यात एकदम कडक. हे बघा, आपले चिप्स तळून झालेत फणसाचे, एकदम कुरकुरीत. हे बघा, खडखड वाजते ते. आता ह्याच्यात आपल्याला चवीपुरतं ता लाल तिखट आणि मीठ टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. आपले फणसाचे चिप्स तयार आहेत आता, या खायला. मस्त कुरकुरीत. हे बघा, मस्त कुरकुरीत आपले चिप्स तयार झालेत. हे बघा, लगेच तुटते का. या खायला. फणसाचे चिप्स बनवलेत मी, फणसाचे चिप्स मस्त टेस्टी लागते, खाऊन बघितले मी. या खायला, फणसाचे चिप्स तयार झालेत आता आपले फणसाचे चिप्स.